ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुलाची शिरोली सांगली फाटा येथे वेश्या व्यवसाय प्रकरणी लॉजवर छापा, महिलांसह दोघांना ताब्यात. पुलाची शिरोली येथे सांगली फाटा नजीक अभिषेक लॉजवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने छापा टाकला. यामध्ये पीडित महिला व अन्य दोघा जणांना ताब्यात घेतला आहे. परशुराम कल्लाप्पा बेडक्याळे, वय वर्ष 65, राहणार उचगाव, तालुका करवीर व संजय भरत मिटारी, वय वर्ष 65, राहणार साईबाबा कॉलनी, सर्किट हाऊसच्या मागे, कोल्हापूर अशी त्यांची नावे आहेत. याची नोंद शिरोली MIDC पोलिसात झाली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की पुलाची शिरोली येथील सांगली फाटा येथे कोल्हापूर सांगली राज्यमार्गाच्या उत्तरेस अभिषेक लॉज आहे. लॉजचे चालक मालक परशुराम बेडक्याळे व संजय मिठारी लॉजमध्ये एका महिलेला आर्थिक लाभाचे आमिष दाखवून तिच्याकडून देहविक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने या मंगळवारी लॉजवरती छापा टाकला. यावेळी लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे निदर्शनास आले. संबंधित पीडित महिलेला 1000 रुपये देऊन ते ग्राहकांकडून 2500 रुपये घेत होते. या कारवाईत एकूण 25,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.